श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या 56व्या वार्षिक सभेत कारखान्याकडे उत्पादित उपपदार्थातून सेंद्रिय खत निर्माण करणारे कॉम्प्रेस्ड बायोगॅस उत्पादन प्रकल्प उभा करण्यासह विषयपत्रिकेवरील सर्व विषयांना सभासदांनी एकमतानं मंजुरी दिली. गेल्या 7 वर्षात साखर उद्योगात ऊसाच्या FRPमध्ये रुपये 2750 वरून 3560 रुपयापर्यंत प्रतिटन वाढ झाली आहे. मात्र साखरेची किमान आधारभूत किंमत फेब्रुवारी 2019पासून प्रति क्विंटल 3100 रुपये इतकीच आहे. त्यामुळे गेली 3 वर्षे साखर उद्योगाकडून साखरेची किमान आधारभूत किंमत वाढवण्याबाबत सातत्यानं मागणी होते. साखर उत्पादन खप व दरामुळं साखर कारखानदारीचं आर्थिक चक्र सातत्यानं अडचणीत येत आहे. अशा परिस्थितीत ऊस उत्पादकांना त्यांच्या ऊसाचा मोबदला वेळेत देता यावा या उद्देशानं केंद्र शासनानं साखरेच्या आधारभूत किमतीत वाढ करणं आवश्यक आहे. यामुळे साखरेची आधारभूत किंमत किमान 42 रुपये प्रति किलो करावी अशी मागणी श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन रघुनाथ पाटील यांनी वार्षिक सभेत बोलताना केली. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याची 56वी आणि श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना चॅरिटेबल ट्रस्टची 18वी वार्षिक सर्वसाधारण सभा गुरुवारी दुपारी कारखाना कार्यस्थळावर खेळीमेळीत संपन्न झाली. यावेळी या वार्षिक सभेत सहकार महर्षी गणपतराव पाटील आणि कारखान्याचे चेअरमन रघुनाथ पाटील यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केलं. कारखान्याचे कार्यकारी संचालक MV. Patil यांनी कारखाना आणि चॅरिटेबल ट्रस्टच्या विषयपत्रिकेचं वाचन केलं. सभासदांनी दोन्ही विषयपत्रिकेवरील विषय सर्व विषय एकमतानं हात उंचावून मंजूर केले. या सभेत बोलताना कारखान्याचे मार्गदर्शक संचालक सहकार महर्षी गणपतराव पाटील पुढे म्हणाले की श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्यानं नेहमीच ऊस उत्पादक शेतकरी सभासद व कामगार बंधूंचं हित साधलं आहे. केंद्र आणि राज्य शासनाच्या नियमाप्रमाणेच ऊस उत्पादकांना एक रकमी FRP दिली आहे. सहकार क्षेत्रातील साखर कारखानदारी टिकवण्यातच शेतकऱ्यांचं हित आहे. यामुळे सर्व शेतकरी सभासदांनी आपण पिकवलेला ऊस गाळपास कारखान्याकडे पाठवून सहकार्य करावं. ऊस उत्पादक सभासदांचा ऊस वेळेत गाळप करण्यासाठी कारखाना व्यवस्थापन प्रयत्नशील राहील. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं मराठवाड्यातील पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी मदत केंद्राची स्थापना करण्यात येणार आहे. 2 दिवसात या मदत केंद्रात मदत करावी. सदरची मदत कारखान्याच्या माध्यमातून पूरग्रस्तांना पोहोच केली जाईल असंही त्यांनी शेवटी सांगितलं. या सभेस व्हाईस चेअरमन शरदचंद्र पाठक, संचालक गणपतराव पाटील, अरुणकुमार देसाई, श्रीमती विनया घोरपडे, अनिलकुमार यादव, बाबासो पाटील, विश्वनाथ माने, शेखर पाटील, बसगोंडा पाटील, ॲडव्होकेट प्रमोद पाटील, निजामसो पाटील, अमर यादव, दर्गू माने गावडे, ज्योतिकुमार पाटील, सिद्धगोंडा पाटील, सुरेश कांबळे, संगीता पाटील कोथळीकर, अस्मिता पाटील, इंद्रजित पाटील, रणजित कदम, महेंद्र बागे, विजय सूर्यवंशी, कामगार प्रतिनिधी प्रदीप बनगे, कारखाना सचिव अशोक शिंदे, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट शिवाजीराव चव्हाण, रणजित शिंदे, माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, युवा नेते पृथ्वीराजसिंह यादव, अरुणराव इंगवले, माजी सरपंच गजानन संकपाळ तसेच कारखाना सभासद, कर्मचारी, विविध विभागातील अधिकारी उपस्थित होते. दत्त कारखाना उद्योग समूहाचे प्रमुख सहकार महर्षी गणपतराव पाटील यांनी सर्वांचे आभार मानून सभेला प्रचंड संख्येनं उपस्थित राहिल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. चंद्रशेखर कलगी यांनी सूत्रसंचालन केलं. राष्ट्रगीतानं सभेची सांगता झाली. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.